हे ना शीताफळाची आता कटिंग करायला आली बरं का झाड ये इकडे ताई साहेब तुम्हाला दाखवतो या हे कसं आहे माहितीये का की नवी जात आली आपली सीताफळाची गोल्डन मानते त्याला हे मोठा मोठा एक एक सीताफळ असतंय एक खाल्लं की पॉट गच याला मागणी पडली असते बरं का आता मस्त बिघी ना इथं अर्धा एकरात एक प्लॉट केलाय आता वरती सगळी शीताफळात करायची कसं आहे आपला पाण्याचा प्रॉब्लेम असतो एकतर पाणी द्यावा लागणार हा मग कशी ही पिका असलेली बरं राहतात आपली काय नाही रे तो बघत तुझे या या मेहुने पाटील तुम्ही तर म्हणजे सीताफळ ना नारळग झालाय नुसतच वाढताय वर काही दिवसांनी नारळ नाही लागायचे तुम्हाला काय काय मेहू नाही विनोद मस्करी चालायची थोडी मेवण्या बरोबर हा बरोबर आहे का नाही <laughs> काय चाललंय उद्योग मग बाकी काय नाही बाबा हे बघ हे सीताफळ आता आताच आपला थोडा बार उतरवला मार्केटला पाठवून दिलं कटिंग बिटिंग करायची मस्त ताव सोडून द्यायच्यात हा हे असल तुम्ही लावा की लाव की कुठं जायचं कुठं जायचंय काय का तरुण येतो बरं असलं प्रयोग वियोग करून बघायचं झाड बिड जरा लावायची हा सीताफळ वय आता परवाच पाठवलं होतं बरं का सगळं आणि त्याच्या आधी आपले दोन तीन गेलेले आहेत आणि काल शेवटचा का का एक लॉट पाठवून दिला आपला थोडाफार उरला होता बदला देव म्हणलं पाठवून किती तरी बदला बदला काय बदला गेलं बरं काय आपलं एक शंभर एक कॅरेट गेला असते काय हायब्रीड जाते मरणाचा माल लागतोय त्याला पाणी बिनी कमी लागते म्हणून म्हणलं आपलं लावून बघा तुम्ही एक आहे की नाही कष्ट करायचं वय तुमचं लावायलाच पाहिजे मग आलेली पट्टी देता काय काय म्हणलं तू काय नाही चेष्टा केली तेवढ्या पट्टी तर तसं वागणार नाही म्हणजे तुला नाही कळणार मग बाकी काय चालय राजी बाकी काय रे आता बघ हीच काम आपली रानातली पडलेत आपल्याला दुसरं काय आहे आपलं होत असल करा किती एवढं तुम्हाला फोन केला काय पैशासाठी नाही करता मला वाटलं मस्करीत म्हणताय तुम्ही नाही नाही म्हणतोय तारमळ चालू आहे कशाचं काय आमची तिघ जी तारंबळ चालू आहे शेता फळायला काय साधा खर्च झालाय का ती रोप बिप आणली होती ते पैसे बिशे द्यायचे बाकी अजून हे काय खाली आता इथं कांद्याची रोप आणायच्यात कांदा करायचं चाललंय हे काटवळ दिलंय आपलं असंच लावून म्हणलं होईन बरोबरांना तुला काय लागतात पैसे एवढे किती लागतात गाडी यायची होती काय करायची गाडीच आता गाडी नाही गाडी लागणच ना घरी हे बघा सोपी आठ सांगू का तुम्हाला एक आपलं थोडंफार डाऊन पेमेंट करून टाकायचं पंधरा वीस हजार आणि हफ्त्यावर घे की गाडी त्याला काय एवढं एवढं हप्त बरेच बसायचं परत पुढे हफ्त्याची लाई तारामळ म्हणजे हफ्त्यावर नाही परवडत अरे जागीरदार अरे मग एवढी ठोक घ्यायची तर तू घे की मग काय आला सांगतोय पैसे द्या म्हणून उसने मागितले मी काय फुकट नाही म्हणलं तुम्हाला उसने पासने माझ्याकडे पैसे नाही तुला गेल्या बारीनीस दिल ते ना ते दिले का दिलेत का अजून तू माघारी नाही दिलेत का म्हणजे देतो की मग कुठं पळून चाललोय निम्मित फक्त आणि म्हणतोय दिलं सगळं माघारी आपण देतो की मी कुठे पळून चाललोय अरे कुठं पळून चाललोय माझ्या दारात पैसे तर झाड नाही ना हलवलं की पडलं पैसे शंभर कॅरेट गेले एवढे कॅरेट गेले तुमच्या बदल्याचे शंभर कॅरेट जातात म्हणल्या हो मग दादा बाकीचा खर्च नाही का राहणार काय बाकीचा खर्च त्यांना लागत का अरे एवढं सीताफळ मग काय थोडं दिले आणि काय होणार रे मला काय दहा लाख रुपये नाही लागत तु, तु, तु बा, आ, तुला एवढं जर कळतंय ना तर तू तू आपलं मेहनत करून कमवायचं आता बारीक टोन का नाही राहिला तू तुमच कधी का आपल्याकडे गळी मुतायचं नाही तर बाजूला मग तुला काय काय अरे करण्यापेक्षा दुसऱ्याला बोलाव नाही माणसांनी काय बोलायचं दुसऱ्याला तू असं जर चांगलं नाही राहिलं तर कोण देईन देऊन था का तुमची तुमची बहीण ती तिच्या विषयच नाही सांगतोय तसं मी दिली काही तुमच्या हातात चांगलं बघूनच दिली ना अरे मग मग माझी लायकी होती म्हणून तुझी काय हुंडा घेतला तेवढा हुंडा नसता घेतला हुंड्याची गरज तू लग्न करायचे मोठे लग्न करायचे तुमचं चाललं होतं ही करायचं ती दियान, ती तसलं सांगू नको मला बर का आणि एवढं एवढं वाटत असत घेऊन जा तू येईन माघारी चल काही काय बोलत तुमच्या दोघांच्या भांडणात माझं काय मरण करता मधी तुमचा गोंधळ घाला तिकडे जाऊन तुम्ही मग तुझ्या भावाला सांग ना साठा न्याला उगा काम धंदे करी का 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 ना काय येत आहे ना मला अक्कल शिकवतय थोबडावर जरा आवर घाल ऋषी तुझ्या काय हाय का पद्धत तुला बोलायची काय पद्धत हाय का बोलायची कुडलच टोकाल चाललंय तुमचं विनाकारणच ते बस कर आता मग थोडंच किरकुळ पैसे माहितलं काय झालंय दाजिल्याला आणि तुम्हाला एवढंच वाटत असत तुमच्या बहिणी हात द्या मग म्हणजे म्हणजे लग्न लावून द्या आमचं हा म्हणजे तुला आधी लग्न आधी बापानी पोचला आणि लागल्यानंतर मी पोसत बसतो तुला मग काय सांगत आम्ही कष्ट करू होय अरे आधी हो। कष्ट कर मग पोरगी माग हो? मला करायचं असं सोपत लग्न लग्न तुला का काय हा का तुला मक्यातला फरक काढायला चालली लग्न करायला ती शेती करते माहिती का तुला करा ना काय शेती शेती काय वाईट नाही आपण ते शेतीत राबत नाही ना नीट राब आम्ही दोघ अरे मग आता राब ना एकटाच आता कष्ट तू तुझी घे ना गाडी काय घोडी घ्यायची ते बघितलं का त्याला त्याला गाडी घ्यायची तर ते माझ्याकडे आले लागल्यानंतर आंडर पेंटी लाजीकडे येईन का तिथे काही कमी का नाही का असंच अरे मग आधी ना मग देतो तुला असेच मानते अस तुम्ही नादून ठेवता फक्त काय रे नादवीत आधी करून दाखव मग बरोबर सही करून द्या चला तू काय हेडबेड हल्ला करा काय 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 तू पण ग बस तुला झालं चांगलं तू म्हणून लागली शानपणा शिकवायला बाबाल नीट सांग आणि घरच्यांना विचारित रुपयाला लागले काय रुपयाला लागलोय तुम्हाला तो कामच काय काय बराडू आपला ग बहिणीच्या घरी आलाय जेवण बिवण कर चालायचं बघ नकोले नाटक करू नको जेव्हा अरे जेवण नको जेवण नको म्हणून चार चार बाकऱ्या काशी टू आण घ्या खाल्लं पिल्याला तोंडावर काढता का तुम्ही हाय का लाज तुम्हाला तरी त्याला लाज नाही मी कवर धरू चल सगळे सारखेचे बघते त्याला हा असं म्हणून गुंड्या तुटूस तोर खाईन ते चालली बावाकडे लगेच